नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई व नागपूर खंडपीठ लिपिक टंकलेखक या पदासाठीचा जे निकाल होता तर तो आता फायनल निकाल 27 मार्च 2025 रोजी मॅटसमोर जो निकाल होता तर त्या निकालची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई व नागपूर खंडपीठ येथील लिपिक टंकलेखक या संवर्गातील एकूण 5 रिक्त पदे, मुंबई 3 आणि नागपूर 2 अशी एकूण भरतीकरता जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. लिपिक टंकलेखक या पदासाठीची 16 जानेवारी 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 29 उमेदवारांना लेखी परीक्षा म्हणजे 17 मार्च 2025 वर टंकलेखन परीक्षेकरता 26 मार्च 2025 पाचारण करण्यात आले होते. सदर परीक्षेमध्ये उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचा गुणतालिका तक्ता अवलोकन यासोबत सादर करण्यात येत आहे. तर सदर परीक्षेत अंतिम निवडलेल्या उमेदवाराच्या नावाची यादी खालीलप्रमाणे जोडण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये पात्र झालेले उमेदवार जे आहेत ते आहेत आणि यासोबतच या परीक्षेमध्ये बसलेले जे उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे जोडण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्ट म्हणजे मेरिट लिस्टमधले हे सर्व उमेदवार असणार आहेत. तर बघू शकता याच्यामध्ये टायपिस्ट मॅट मुंबई आणि नागपूर खंडपीठामधली ही भरती प्रक्रिया आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम सॉरी ह्या जो निकालाचे अपडेट आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर ही होती लिपिक टंकलेखक या पदासाठीचा जो निकाल आलेला आहे त्याच्या संदर्भातली माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.